नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण डुबुकवड्याची आमटी बनवणार आहोत. खूप सोपी आणि चविष्ट लागते ही आणि तितकीच झणझणीतही असते. तुम्ही ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. अप्रतिम लागते, नक्की करून बघा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी अर्धा कप बेसन घेतलेलं आहे आणि त्याचसोबत तीन चमचे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. हे वाटण कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे, तरी त्याची लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि जर तुमच्याकडे हा मसाला बनवलेला नसेल तर त्यासाठी तुम्ही थोडंसं खोबरं आणि एक कांदा थोडंसं तेलावर भाजून घ्यायचं, त्यातच थोडेसे अद्रक, लसण, जिरे, धणे आणि कोथिंबीर घालून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता हे जे बेसन आहे ते आपण छान भिजवून घेऊया मसाले टाकून. जसं आपण भज्यासाठी पीठ भिजवतो त्याप्रमाणे आपण हे भिजवून घेणार आहोत. तर या बेसनामध्ये मी घातलेला आहे अर्धा छोटा चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद, धने जिरे पावडर, त्याचसोबत अर्धा छोटा चमचा गरम मसाला आणि यामध्ये मी घालतेय दोन चमचे दही. हे दही घरचं दही आहे आणि दही घातल्यामुळे आपले जे वडे आहेत, जे डुबुक वडे आहेत ते खूपच हलके होतात आणि चवीलाही तितकेच टेस्टी लागतात. नक्की करून बघा. दही टाकल्याने आपले जे वडे आहेत ते खूपच हलके होतात, गच्च होत नाहीत. तर त्याचसोबत त्यामध्ये मी घातलेले आहे बारीक कट केलेली कोथिंबीर आणि मीठ. आपण या पिठापुरतंच घालणार आहोत, बाकी ग्रेव्हीमध्ये पण आपण पीठ मीठ यूज करणार आहोत. तर आता याला व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून जसं आपण भज्याचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे याला भिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडंसं हिंग घालू शकता तुम्ही किंवा थोडासा अद्रक लसूणची पेस्ट पण घालू शकता. पण हे असंही खूप छान लागतं. आपण ग्रेव्हीमध्ये सर्व मसाले आणि अद्रक लसूण पेस्ट, कांदा खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत, तर वड्यामध्ये घालायची तेवढी आवश्यकता नाही. तर हे बघा, पीठ मी इतपत पातळ ठेवलेलं आहे, जसं आपलं भज्याचं पीठ असतं त्याचप्रमाणे हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. तर पीठ साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत फोडणी करून घेऊया. तर गॅसवर एक कढाई ठेवली आणि त्यामध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण घालूया जिरे आणि मोहरी. जिरे मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. जिरे मोहरी तडतडल्याशिवाय आपण यामध्ये बाकी दुसरं काहीच घालणार नाही आहोत. तर आपली जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये मी घालते कांदा खोबऱ्याचं वाटण. हे वाटण बनवून तुम्ही फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस ठेवू शकता आणि खूप चविष्ट होतात या वाटण घालून केलेल्या भाज्या. मी अगोदरच या वाटण घालून भाज्या कशा बनवायच्या त्याचे तीन चार व्हिडिओ शेअर केलेले आहेत.
तर त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर आता हे वाटण जे आहे ते आपण ऑलरेडी छान परतून घेऊनच वाटून ठेवलेलं आहे, कांदा खोबरं. तर त्यामुळे आता परतण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, फक्त एक दोन मिनटं आपण याला परतून घेऊया. आणि गॅसची फ्लेम कधीही भाजी कोणतीही करते वेळेस गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची. लो गॅसवर जर तुम्ही मसाले छान परतले की त्याची चव अप्रतिम लागते. तर ते यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे मी, अर्धा छोटा चमचा हळद, त्याचसोबत अर्धा छोटा चमचा धनेजिरे पावडर, अर्धा छोटा चमचा गरम मसाला आणि एक छोटा चमचा काळा मसाला. हा कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर आता हे मसाले घातल्यानंतर त्याला छान मिक्स करून घ्यायचे आणि तेलामध्ये एक अर्धा मिनिटभर आपण याला परतून घेणार आहोत. यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर घालते. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की त्याची चव खूप छान लागते. तर आता कोथिंबीर घातल्यानंतर आपण एक मिनिटभर त्याला छान परतून घेऊया. तुम्ही मसाल्या छान परतल्यानेच तुमच्या जी आमटी आहे, जी रस्सा आहे त्याला छान कलर येतो. आता यामध्ये मी एक कप कोमट पाणी घातलेलं आहे. मी तुम्हाला पहिलेही सांगितलेलं आहे की कधीही रस्स्याची भाजी करते वेळेस त्यामध्ये थंड पाणी यूज करायचं नाही आहे, थोडंसं गरम किंवा कोमट पाण्याचाच वापर करायचा. यामुळे आपल्या भाजीचं जे आहे टेम्परेचर कमी होणार नाही आणि त्याची चव खराब होणार नाही. कोमट पाणी घातल्यामुळे याची चव अप्रतिम येते. तर मी जवळजवळ इथं दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि आता या पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर यामध्ये मी मीठ घालते. आपण वड्यांच्या पिठामध्ये पण मीठ घातलेलं आहे, तर आपण फक्त रस्स्यासाठी मीठ इथं घातलेलं आहे. तर आपल्या रस्स्याला छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि साईडने तुम्ही बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया आणि आपण हे पिठाचे जसे छोटे छोटे भजे करतो, तेलामध्ये सोडतो, तसं आपण ह्या रश्श्यामध्ये छोटे छोटे भजे टाकणार आहोत, म्हणजे छोटे छोटे वडे तोडून टाकायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे तुम्ही छोटेच टाका, कारण जेव्हा हे शिजतील आणि तेव्हा ते खूप फुलतात आणि खूप मोठे मोठे होतात, त्यामुळे छोटे छोटेच करा. आणि एकाजवळ एक टाकायचं नाही, थोडंसं दूर दूर टाकायचं, त्यामुळे एकमेकाला चिकटणार नाहीत. आणि जिथे उकडी येते तिथेच टाकायचं. छान पसरवून टाकूया याला, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाहीत. हे बघा अशा प्रकारे चारी बोटांचा वापर करत आपण हे अंगठ्याने पीठ पुढं सरकणार आहोत आणि सोडणार आहोत. हे सर्व डुबुकवडे आपण आपल्या ज्या रस्स्यामध्ये छान टाकून घेऊया.
खूपच चविष्ट लागते ही भाजी. गरम गरम भाजी आणि गरम गरम भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. थोडासा कांदा सोबत दिला तर दुसरं काहीच लागणार नाही. तुम्ही ही भातासोबतही खाऊ शकता. आणि जे वडे आहेत ते मी सर्व टाकून घेतलेले आहेत आणि जसे जसे हे शिजायला लागतील तसे तसे ते वर यायला लागतात आणि तुम्ही बघू शकताय हे थोडे थोडे वर यायला लागलेले आहेत. तर ते आता यावर झाकण ठेवून आपण याला पाच ते सात मिनटं शिजवून घेणार आहोत. एक सात मिनटं आपण याला मी कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. एक सात मिनटं मी याला छान शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय आपला रस्सा जो आहे तो छान दाटसर झालेला आहे आणि आपली भाजी मस्त झालेली आहे. कलर पहा किती सुंदर आलेला आहे आणि आपले वडे पण छान शिजलेले आहेत. तर आता यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली डुबुक वड्याची आमटी एकदम तयार आहे. ही पारंपरिक रेसिपी आहे, पण अशात सहसा बनवली जात नाही, कारण आपण वेगवेगळ्या भाज्या आणतो, त्यामुळे या भाज्या अशा बनवल्या जात नाहीत आणि काही जणांना माहितीही नसेल. तर नक्की करून बघा ही रेसिपी. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.